तुम्हाला वाटतं का तुमचं घर नेहमी आनंद व सुखानं भरून असावं? तर स्क्रीनवर काही पर्याय दाखवलेले आहेत, ते तुम्ही नक्की एकदा वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला समजन की आपल्या घरामध्ये तुम्हाला काय करायला हवं आहे, काय नको करायला हवं आहे. तर बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, तर ते तुम्ही वाचू शकता. आणि खूप काही अशा गोष्टी आहेत जे आपण घराला घरामध्ये करायला पाहिजेत. म्हणजेच घरामध्ये, मंदिरामध्ये आपल्या कलशावर उगवता नारळ असायला पाहिजे. उगवता नारळ असणंसुद्धा खूप शुभ गोष्ट आहे. घरामध्ये कुठलाही माणूस बाहेरून आतमध्ये आल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या नारळाकडं त्याचं लक्ष जातं, त्यावेळेस त्याच्या जे मनामध्ये जे खराब काही विचार असतात ते पटकन बाहेर निघून जातात. त्याला असं प्रसन्न वाटतं की ते नारळाचे पान फुटलेले पाहून किंवा हिरवं झाड पाहून शिनी. तुम्ही बघू शकता प्रत्येक दुकानामध्ये नारळाचं झाड उगवलेलं असतं, म्हणजेच नारळ अंकुरित झालेला असतो. तर तुम्ही सुद्धा करू शकता. खूप काही असे पर्याय आहेत, ते स्क्रीनवर तुम्ही नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटासा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.